कोण आहे?
मीराबाई, जेवायला येत आहे ना?
राधाबाई, राधाबाई, दरवाजा उघडा. राधाबाई, राधाबाई, बरा बोला, दरवाजा उघडा. राधाबाई, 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 दरवाजा उघडा म्हणते ना.
आता कशाला राधा?
राधाबाई,
किसनदेव आहेतच की सोबतीला.
सर, आधी दार उघडायला सांगा.
चुप, आवाज बंद कर. किती आरडाओरडा केलास तरी तुझ्या मदतीला कुत्र सुद्धा येणार नाही.
यासाठी चारूला तिच्या वडिलांबरोबर पाठवले आणि स्वतः टॅक्सीतून जाण्याचं नाटक केलं.
इतकी खबरदारी घेतलीस, पण अखेर मी जिंकलोच.
के भानुदास, फार महागात पडेल तुम्हाला.
असं.
पुढे येऊ नका भानुदास. आ, आ, सोडा मला सैताना, सोड, सोड मला, सोड म्हणते ना. आ, आ, सोड भानुदास, याचा परिणाम चांगला होणार नाही. भानुदास, सोडा मला. आ, सोड, सोड सैताना, सोड, सोड म्हणते ना, सोड मला, सोडा मला. आ, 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 नाही, नाही, आ, आ. नाही, नाही, भानुदास, पुढे येऊ नका, मी पाय पडते तुमच्या. सोड, आ, सोड, सोड.
खून खून, धावा धावा राधाबाई धावा, भानुदास साहेबांचा खून झाला. बापरे, खून खून, धावा धावा. बाप.
मीरा, तू
मीरा, तू इतक्या रात्री?
आणि हे तुझ्या अंगावर डाग कसले?
रक्ताचे. मी खून केलाय.
खून?
खून? कुणाचा?
मीरानं सांगितलं असेल आपल्याला.
नाही, ती आत्ताच येते.
असं मग ऐका, डेअर कॉलेजच्या हॉस्टेलचे सुप्रिटेंडंट के भानुदास यांचा खून केला मीरानं.
याला पुरावा काय?
सर्व पुरावा गोळा करून आलोय आम्ही.
मीरा, हे खरं आहे?
होय, माझ्या अब्रूवर घाला घालणाऱ्या सैतानाचा मी खून केलाय.
पाहिल्यात आरोपीच कबूल करते. By the way mister Pawar, आपलं आणि मीराचं नातं?
ती या घरचीच आहे.
हो, असे. चला बाई.
नाही नाही, मी येऊ देणार नाही तिला, मी येऊ देणार नाही तिला. हे खोट आहे साहेब, खोट आहे. मी येऊ देणार नाही तिला. नाही, मी येऊ देणार नाही तिला. हे खोट आहे साहेब. नाही, मीरा, मीरा, मी जाऊ देणार नाही तिला. मीरा, मीरा, नाही, मी जाऊ देणार नाही. मीरा, हे खोट आहे, हे खोट आहे.
जया, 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 जया,
येऊ नका तिला, तिला थांबवावं सासूबाई, तिला थांबवावं. नाही नाही, मीरा, मीरा, मी येईन तिच्या बरोबर, मला जाऊ द्यावं तिच्या बरोबर.
जया, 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 शांत हो, जया, शांत हो. काय हे?
मीरा, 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 तिला थांबवावं कोणीतरी.
जया, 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 काय हे वेड्यासारखं?
मी जाऊ देणार नाही तिला. मीरा, आबा, तिला थांबवावं.
आबा, तुम्ही तरी सांगा. जया, जया, शांत हो. जया, काय हे? बर बर, जया, जया, हो हो हो, जया,
तिला थांबवावं, तिला थांबवावं, तिला सासूबाई, तिला थांबवावं. मीरा, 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 मी जाऊ देणार नाही तिला.
जया, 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 जया,
हळूहळू.
अमर, जा आधी डॉक्टरला घेऊन ये जा.
मीरा, मीरा, ना.
हो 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 हो.
होय, मीच खून केलाय. जे कोणीतरी यापूर्वीच करायला हवं होतं ते मी केलंय. त्याशिवाय माझ्या पुढे पर्याय नव्हता. मी जर प्रतिकार केला नसता तर मला माझं शील गमवावं लागलं असतं. के भानुदास सारख्या स्त्री लंपट माणसाचा खून करून अनेक निष्पाप मुलींच्या शिलाचं मी रक्षण केले. त्याबद्दल आपण जी शिक्षा द्याल ती भोगायची माझी पूर्ण तयारी आहे.
ठीक आहे, कोर्टाचं कामकाज पुढे 18 तारखेला.
हे बघ मीरा, तू काही काळजी करू नकोस, मी आहे ना.
मला माझी काळजी वाटत नाही, तुमची वाटते. सरकारी वकिलांनी निष्कारण तुम्हाला या प्रकरणात गोवलं.
तुझ्या कबुली जबाबामुळं त्यांच्या आरोपातली हवाच निघून गेली आहे. तू काळजी करू नकोस.
सरकार, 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 वहिनी साहेबांची तब्येत लईच बिघडली. मासाहेबांनी तुम्हाला लगेच बोलावलंय घराकडं.
कुणाची? जयची तब्येत बिघडली? कशाने?
काय सांगू पोरी, तुला अटक झाली आणि त्या धक्क्यानं ती त्याच दिवशी बाळंत झाली. मूल सुरक्षित आहे, पण
पण पण काय आबा?
जया अजून शुद्धीवर आलेली नाही. मला तिची काही शाश्वती दिसत नाही.
आबा, आबा, हे हे तुम्ही तुम्ही मला आता सांगताय?
नाही, सांगणार नव्हतोच, पण
मला जयला बघायचंय, मला काही करून घेऊन चला, मला जयला बघायचंय.
मीरा, ते आता कसं शक्य आहे? तुला कसं नेता येईल आता?
नाही, काही करा, मला जयला बघायचंय, मला घेऊन चला.
हे बघ मीरा, ते आता शक्य नाहीये. आपण उद्या कोर्टाची परवानगी काढूया, मग मी तुला भेटायला घेऊन जाईन. हा
नाही नाही, काही करा, मला आताच्या आता घेऊन चला, मला नाही चैन पडणार.
आबा,
आबा.
मीरा, मीरा बेटी, मीरा बेटी, आता तू चल, उद्या अमर तुला घेऊन येईल. चल चल.
हे बघ, उद्या तुला मी नक्की घेऊन जाईन, पण त्याआधी आपल्याला कोर्टाची परवानगी काढावी लागेल.